अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज तेरा जुलै. आजच्यासाठीचे सद्गुरु यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे सद्गुरु वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. तरी नामदेव महाराज देवावरच्या अधिकाराने म्हणाले, देवा तुमचे बरोबर आहे, मला गुरु करावा लागेल, पण एक संधी द्या ना अजून. आता जर नापास झालो तर सरळ गुरु करूनच तुम्हाला तोंड दाखवेन. पांडुरंग म्हणाले, ठीक आहे, दिली तुला संधी. देवाने भक्ताचे किती कौतुक करावे, त्याला किती संधी द्याव्यात म्हणजे तो सुधारेल. देवाकडे आणि गुरुकडे सोशिकपणा भरपूर असतो. नामदेवांना संधी दिली. दुसरे दिवशी नेहमीप्रमाणे स्नानादिक कर्मे आटोपून नामदेव महाराज देवपूजा करत होते. चंदनाचा गंध उगाळून एका वाटीत साठवीत होते. पुन्हा चंदन उगाळीत होते. चंदन उगाळल्याशिवाय परमार्थात काही चालत नाही. चंदनाची शीतलता आणि सुगंध तसा आपल्या कीर्तीचा सुगंध व आपल्याकडून शीतलताच दुसऱ्याला मिळावी. असो, चंदन उगाळता उगाळता नामदेवांचे लक्ष वाटीकडे गेले तर त्या वाटीमध्ये एक मोठा टपोरा किडा पडला होता. त्या किड्याला पाहिल्यावर नामदेव महाराजांना वैताग आला, राग आला, किळस आली. त्या किड्याला उचलले व बाहेर फेकले. चंदन उगाळायचे झाल्यानंतर नामदेव महाराज पुन्हा पांडुरंगाकडे चंदन लावण्यासाठी आले. पांडुरंग म्हणाले, मला नको चंदन लावूस. नामदेव महाराज मगाचा प्रकार सारे विसरून गेले होते, पण देवाला विसरून चालणार आहे का? नामदेव महाराज म्हणतात, आता काय झाले पांडुरंगा, माझे काही चुकले का? पांडुरंग म्हणाले, वरती तोंड करून आणखी मला विचारतो होय माझे काय चुकले का म्हणून. मगाशी वाटीत येऊन मा माझा मी गंध चंदन लावत होतो तर मला उचलून बाहेर फेकलेस. तसे नामदेव महाराजच्या डोळ्यामध्ये पाणी उभे राहिले. ना इलाजाने गुरु करण्यासाठी औंढा नागनाथ येथे गेले. तेथे विसोबा खेचर आपल्या चपलाचे पाय पिंडीवर ठेवून निवांत झोपलेले पाहिले. पुढील सारा प्रकार तुम्हास ठाऊक आहे. विसो विसोबा खेचर त्यांचे गुरु झाले. पुन्हा नामदेव महाराज पांडुरंगाकडे आले. आता मात्र पांडुरंगाला समाधान झाले. नामदेवाला नवरा मिळाला होता. नवरा एकच करायचा असतो, दहा नवरे केले की तो व्यवहार होतो, तसा गुरु एकच करायचा असतो. अनेक ठिकाणी पुन्हा फिरायचे नसते. आता मात्र पांडुरंगाने भरभरून आशीर्वाद दिले, नाम्या आता मात्र तू मला ओळखू शकशील. आता मी कितीही तुझी परीक्षा पाहिली तरी मी पांडुरंग आहे म्हणून तुझा व्यवहार होईल. शेवटचा एक हात फिरवावा म्हणून पांडुरंगाने शेवटची परीक्षा घ्यायची ठरवली.
एकादशी संपलेली होती, बारस होती. वाळवंटामध्ये संत सर्वजण मिळून स्वयंपाक करत होते. नामदेव महाराज सुद्धा आपली चूल पेटवून स्वयंपाक करीत होते. चपात्या तयार झाल्या, आता भाजी भात तयार केला की एकादशी सोडायची असा विचार नामदेवांनी केला. एवढ्यात त्या गर्दीमध्ये कुत्रे शिरले. तशा सर्वांच्या चपात्या उघड्याच होत्या, तशा त्या नामदेवांच्याही होत्याच. गर्दीत शिरलेल्या कुत्र्याने नामदेवानी तयार केलेल्या सर्व चपात्याची चवड उचलली आणि कुत्रे चपात्या घेऊन धावू लागले. तसे नामदेव महाराज मात्र रागवले नाहीत. भुकेच्या वेळेला या साऱ्या चपात्या जर कुत्र्याने पळवून नेल्या तर आपल्याला किती क्रोध येईल. निदान जेवढ्या चपात्या नेल्या तेवढे दगड दगड तरी आपण त्याच्या टाळकीत घालू. मात्र नामदेव महाराजांनी आता तसे केले नाही. नामदेव महाराज त्या कुत्र्याच्या पाठीमागे धावत धावत निघाले. हातामध्ये तुपाची वाटी आणि चमचा होता. नामदेव महाराज ओरडून सांगत होते, अहो अहो पांडुरंगा, नुसत्या चपात्या कशा नेत्या? नुसत्या चपात्या खाऊन तुमच्या पोटात दुखेल. हे तूप सुद्धा घ्या त्या चपाती बरोबर खायला. एकदा गुरुकृपा झाली की आपल्याला माणसामधला देव दिसायला लागतो. जो गाडगे बाबांनी पाहिला, जो संत तुकडोजी महाराजांनी पाहिला, जो संत तुकारामांनी पाहिला, जो सद्गुरू यशवंत बाबांनी पाहिला, त्यांच्या देवात आणि आपल्या देवात फरक नसतो. खऱ्या देवाला आपण विसरत नाही आणि खोट्याला आपण भुलत नाही. तुका म्हणे कैसे आंधळे हे जन गेले विसरून खऱ्या देवा. खरा देव कोणता? तर दगडाचा देव मार्गदर्शक मार्गदर्शन करू शकणार नाही. म्हणून देवानेच श्री गुरु रूपाने पृथ्वी तलावरती जन्म घेतलेला आहे. तुका म्हणे सांगू काय गुरु हाची देव आहे. सर्व काही संतांनी सांगून ठेवलेले आहे. वाचले तर नक्की कळेल आणि त्यातून अनुभूती घेण्यासाठी मात्र गुरु हा हवाच. तुम्ही वाचलेले सिद्ध करून कोण देणार? तर सिद्धता ही गुरूंच्याकडेच असते. गुरु हाच देव आहे ही आपली खात्री पटली ना? यापेक्षा मी अधिक काय लिहू? पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव.